सांगोला येथे नाभिक समाजाचे विविध मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू हे उपोषण सुरू असताना या विभागातील सर्व आमदार सर्व संघटनेचे नेते लोकांनी येऊन या उपोषणास भेट देऊन उपोषणास पाठिंबा जाहीर केला शासनाने तात्काळ या उपोषणाची दखल घेऊन नाभिक समाजाच्या विविध प्रश्नावर तात्काळ कारवाई करावी यासाठी हे उपोषण सुरू आहे या उपोषणास तात्काळ शासनाने दखल न घेतल्यास हे आंदोलन तीव्र होण्याची दाट शक्यता आहे या आंदोलनाबद्दल पुढील कार्यकर्ते काय म्हणते ते पहा तत्कालीन सरकारने महामंडळ स्थापन केलं समाजाच्या विकासासाठी आज जवळजवळ या पंचवार्षिकचा सर्व संपूर्ण काळ संपत आलेला आहे दोन महिन्यावरती विधानसभेचे मतदान आहे आणि अशा काळानंतरसुद्धा चार पाच सुद्धा या जे महामंडळ स्थापन केलं या महामंडळाचे संचालक मंडळ अध्यक्ष उपाध्यक्ष या बॉडीची नेमणूक या माहितीच्या सरकारकडून आलेली नाही या ईडीच्या सरकारमध्ये आपल्या मागण्या मांडाव्या म्हणून जिल्ह्याचे प्रतिनिधी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बंगल्यावरती भेट घेण्यासाठी गेले होते त्यावेळेस त्यांनी ती भेट नाकारली निश्चितपणे या समाजाने अखंड भारतभूमीमध्ये गावागावात वाड्या जाऊन आपल्या भारतीय लोकांची सेवा दिलेली आहे याची जाणीव ठेवून निश्चितपणे या महायुतीच्या सरकारने यांची दखल घेणं गरजेची होतं पण दोन महिन्यानंतर महायुतीचं सरकार जाणार आहे पहिल्याच अधिवेशनामध्ये महाविकास आघाडीचं सरकार यांच्या मागण्या मान्य करून त्या पूर्णत्व नेईल असा आम्हाला एक विश्वास आहे आज हे अमर उपोषणाची सर्व माहिती पक्ष शेतकरी कामगार पक्ष सरचिटणीस भाई जयंत पाटील साहेबांच्या कानावर घालणार आहे आता भाई नवनिर्वाचित खासदार माडा मतदारसंघाचे माननीय धैर्यशील गोयते पाटील साहेबांसोबत किसन खंडाकडील बोलणं करून दिलेलं आहे त्यांच्याही कानावर घातलेले आहेत त्यांना सर्व माहिती दिल्यानंतर ते पवार साहेबांना आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या कानावरती घालतील पण ही निंदनीय बाब आहे आणि शेतकरी कामगार पक्ष आहे या उपोषणाला पाठिंबा देतो आहे आणि जी काही मागच्या आठवड्यामध्ये घटना घडली त्याचा जाहीर निषेध करतोय निश्चितपणे भविष्यकाळामध्ये या समाजासाठी जिल्ह्या जिल्ह्याला विद्यार्था विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी वसिग्रह असावं अशी मागणी करावी ही शेतकरी कामगार पक्षाची मागणी आहे निश्चितपणे आम्ही त्यांच्यासोबत आहोत पण लवकरात लवकर या तरुण सहकार्याची दखल घेऊन शासनाने यातून मार्ग काढावा अशी मागणी